मी दुधाच्या भेसळीबाबत हा दिलेला आहे आम्ही की या परिसरामध्ये धुळे शहर आणि परिसरामध्ये असंख्य ठिकाणी फळांच्या आणि दुधामध्ये भेसळ होते. आपण जर बघितलं, बहुतांश व्यापारी आता जे आंबे वगैरे आहेत त्याच्यामध्ये कार्पेट वगैरे टाकून पिकवतात. द्राक्ष असेल, केळी असेल, याच्यामध्ये सुद्धा रसायनचा वापर केला जातोय. एवढंच नाही, टरबूजला इंजेक्शन देऊन त्या पद्धतीचा गोडवा आणण्याचा प्रयत्न करतायत. याचप्रमाणे आम्ही जर बघितलं की धुळ्यात काही ठिकाणी दुधामध्ये सुद्धा केमिकल सारख्या काही रसायनाचा वापर करून दुधामध्ये भेसळ केली जाते. याचा हा एक नमुना आहे सर. आता हे आम्ही जवळजवळ एक लिटर दुधापासून बनलेला आहे. हा प्लॅस्टिक सारखं त्याचा बनलेला आहे, म्हणजे त्याचा पेट निर्माण झाला आणि जळाला पण ते दूध. आता एक लिटर दुधात असं आहे की खवा करून बघितला, खवा होत नाही, कुठलंही ते आटत नाही आणि त्याचा या पद्धतीने प्लॅस्टिक तयार झालंय. आता ही भेसळ कसली आहे ती आमच्या लक्षात येत नाही. यामुळे जे शहरातील नागरिक आहे त्यांच्या आरोग्याला मोठ्या प्रमाणात धोका निर्माण झालेला आहे. लहान मुलं आहे, लहान मुलं आहे आणि गाईचं दूध आहे, गाईच्या दुधामध्ये भेसळ निर्माण झाली, यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
करून टाकू आपण. दुधाचं आपण हे केलेलं आहे इथं शहरामध्ये, दुधाचे सॅम्पल आपण काढलेले आहेत. तर तुम्ही म्हणता ते आंबे फळांचं वगैरे ते एक मोहीम घ्यायचीच आहे आम्हाला. तर त्यावेळेस वाटलं तर तुम्ही सोबत आला तर बरं होईल आणखी.
आणि द्राक्ष, केळी या सगळ्यांमध्ये भेसळ.
आणि मनुष्यबळ कमी आहे आपल्याकडे, मनुष्यबळ कमी आहे.
धुळे शहरातील काही आम्ही तरुण कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीने अन्न व औषधी प्रशासन यांना आम्ही फळ आणि दुधातील भेसळ याबाबत निवेदन दिले. हे शहरात आणि शहरालगतच्या काही भागामध्ये मोठ्या प्रमाणात दुधात आणि वेगवेगळ्या फळांमध्ये भेसळीचे प्रमाण वाढलेले आहे. आम्ही आंबे बघितले तर आंबे कार्पेटमध्ये टाकून ते पिकवले जातात. द्राक्ष असतील या केळी असेल ते एका केमिकलमध्ये टाकून त्याला गोडवा निर्माण केला जातो. तसेच टरबूजला सुद्धा इंजेक्शन देऊन लाल केलं जातं. अशा पद्धतीचे असंख्य उदाहरण शहरामध्ये बघायला मिळाले. एवढंच नव्हे की दुधामध्ये सुद्धा काही केमिकल टाकून दुधामध्ये भेसळ केली जाते. याचा एक नमुना आम्ही बघितला की एका लिटर गाईच्या दुधामध्ये हे प्लॅस्टिक तयार झालेलं आहे. हे प्लॅस्टिक दुधामध्ये कसं काय येणार आहे? हे पेट घेत आहे आणि एका लिटर दुधामध्ये हे प्लॅस्टिक येत असेल तर याचा अर्थ धुळे शहरामध्ये असंख्य ठिकाणी फळ आणि दुधामध्ये मोठ्या प्रमाणात भेसळ होत आहे. याच्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला, लहान मुलांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. याच्यावर वेळेत जर आपण प्रशासनाने कारवाई नाही केली आणि थांबलं नाही तर भविष्यामध्ये मोठा प्रश्न या ठिकाणी आरोग्याचा निर्माण होऊ शकतो. या संदर्भामध्ये आम्ही उपायुक्त अन्न औषधी यांना निवेदन देऊन अशा विक्रेत्यांवर व्यापार व्यापाऱ्यांवर कारवाई करून तो माल जप्त करण्याची आम्ही विनंती केलेली आहे.